नमस्कार मित्रांनो, Manisha's Talkमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. ऐकूया माझं वाचन 7. सगळं करून झालंय आमचं. अगं सगळं करून झालंय आमचं. आठवतंय मला, मी 22शीत असताना ऑफिसमधल्या सर्व सिनियर लेडीजची धावपळ पाहताना वाटायची, कसे उठतात ह्या एवढ्या पहाटे, ती तर मस्त राहते साखर झोपेत. तेव्हा 40शीत असणाऱ्या गीता मॅडम आणि कांचन मॅडम म्हणायच्या, अगं तुझे दिवस आहेत झोपायचे, कशाला घेतेस टेन्शन, आत्ताच लवकर उठायचे. एक दिवस असा येईल वाटेल तुला झोपावेसे आणि साधे पडायलाही मिळणार नाही, झोपून घे आत्ताच, म्हणजे नंतर वाईटही वाटणार नाही. मॅडम हळूच स्मित हास्य देऊन म्हणायच्या, अगं सगळं करून झालंय आमचं. आठवते मला, मी 25शीत असताना, पदरी काही महिन्याची पहिली मुलगी असताना ऑफिसला जाताना होणारी माझी ती धावपळ. सकाळ सकाळ सर्वांसाठी पोळी भाजी करून नवऱ्याचा आणि स्वतःचा टिफिन भरून ट्रेनसाठी धावताना आणि दुसऱ्या बाजूला सुंदर अशा 40शीत असणाऱ्या सुलोचना मॅडमला सुंदर साडी नेसून आलेल्या पाहताना वाटायचे आम्हाला वेळ नाही आरशातही पाहायला आणि मॅडम किती छान छान मॅचिंग करून आलेल्या. मॅडम हळूच स्मित हास्य देऊन म्हणायच्या, अगं सगळं करून झालंय आमचं. आठवते मला, मी 28शीत असताना सगळ्या जबाबदाऱ्या पेलताना होणारी ती चिडचिड की मीच का असं विचार करत असताना आणि दुसऱ्या बाजूला सुंदर अशा 40शीत असणाऱ्या प्रज्ञा मॅडम आणि त्यांच्या वयाने जरा मोठ्या असणाऱ्या मैत्रिणीसुद्धा आणि सुरेखा मॅडम शांतपणे माझ्याकडे पाहून हसणाऱ्या. मी म्हणायची, तुम्ही इतके शांत कसे बसू शकता, मी नाही सहन करू शकत बाई. त्या म्हणायच्या, अगं तू अजून लहान आहेस, आमच्या एवढी झालीस की तू सुद्धा शांत होशील. मी म्हणायचे, मी नाही शांत होणार, माझी चिडचिड चिडचिड खरी आहे, उगाचच सहन का करत राहायचे, गप्प का बसायचे. मॅडम हळूच स्मित हास्य देऊन म्हणायच्या, अगं सगळं करून झालंय आमचं. आठवतंय मला, मी तिशीत असताना जेवणाच्या डब्याबरोबर आता मुलीच्या स्कूलचीही जबाबदारी वाढली होती. प्ले ग्रुपला जाताना तिची आंघोळ पांघोळ घालून स्कूल बसच्या मागे धावताना होणारी ती माझी धावपळ आणि दुसऱ्या बाजूला 45शीमध्ये असणाऱ्या हेमा, रजनी आणि सुरेखा मॅडमची छान साडी बघून आणि डब्याला काही स्पेशल बनवून आणताना मला वाटायचे, तुम्हाला काय, तुमची मुले जातात कॉलेजला. मॅडम हळूच स्मित हास्य देऊन म्हणायच्या, अगं सगळं करून झालंय आमचं.
आठवतंय मला, मी 33शीत असताना, पदरी अजून एक लहान मूल असताना, रात्रभर तिच्यासाठी जागून ही पुन्हा सकाळी लवकर उठून जेवणाची तयारी करून, मोठ्या मुलीचे सगळे आवरून आरशातही न पाहता मग स्वतःची तयारी करून ट्रेनसाठी धावताना होणारी ती माझी धावपळ. आणि दुसऱ्या बाजूला सुंदर अशा 45शीत असणाऱ्या सायली मॅडमला सुंदर सुंदर कॉटनचे एक्सपेन्सिव्ह ड्रेस घातलेले पाहताना आणि भावना मॅडमला मॅचिंग टिकली आणि मॅचिंग लिपस्टिक लावताना आणि सुंदर सुंदर कानातले गळ्यातले घालून आलेले पाहताना वाटायचे, आम्हाला आरशातही पाहायला वेळ नाही आणि मॅडम किती छान आणि कसे छान छान मॅचिंग करून आलेल्या. मॅडम हळूच स्मित हास्य देऊन म्हणायच्या, अगं सगळं करून झालंय आमचं. आठवतंय मला, मी 35शीत असताना दोन लहान मुली, त्यांची शाळा आणि ऑफिसचा डब्बा, एक एक जबाबदारी कमी नाही पण वाढतच चालली होती आणि धावपळ काही थांबत नव्हती. आणि दुसऱ्या बाजूला सुंदर अशा 50शीत असणाऱ्या स्वाती मॅडमला सारखी लिपस्टिक लावताना आणि सकाळ सकाळ जॉगिंग आणि योगा करून ऑफिसला टकाटक आलेले पाहताना, एवढेच नाही तर मिताली मॅडमच्या केसातला छानसा गजरा पाहताना, संध्या मॅडमच्या साडी आणि ब्लाऊजची मस्त डिझाईन पाहताना कौतुक करावेसे वाटायचे. आणि मी म्हणायची, कसे जमते तुम्हा सर्वांना सगळे काही करून स्वतःला इतके सुंदर ठेवताना आणि चेहऱ्यावर कायम आनंद निर्माण करताना. हळूच वाटायचे, बऱ्याच जणींकडे बाई आहे कामाला, इथे चपात्या लागतात आम्हाला लाटायला. मॅडम हळूच स्मितहास्य देऊन म्हणायच्या, अगं सगळं करून झालंय आमचं. जरी ऑफिसमध्ये या सर्व अधिकारी वर्गात असल्या तरी घरच्या जबाबदाऱ्या यांना कधी कुणी मुकल्या नव्हत्या. मुलांची काळजी आणि त्यांचा अभ्यास हाही कुणाला चुकला नव्हता. जेवणाची जबाबदारी म्हणजे जणू स्त्री जन्माला पाचवीलाच पुजल्या होत्या. पण त्यातून आपली स्वतःचीही प्रगती करताना छाया आणि रुचा मॅडम किती काय काय शिकवायच्या आणि हळूच महत्त्वाच्या टिप्स पण मला द्यायच्या. मी म्हणायचे, कसे काय जमते हो तुम्हाला? मला तर घर आणि ऑफिस या पलीकडे आपले काहीच अस्तित्व नाही, हेच मला काही समजत नाही. शशी मॅडम काय, कल्पना मॅडम काय आणि माझी सर्व्हिस करणारी आई काय, या सर्वांचे एकच वाक्य, अगं सगळं करून झालंय आमचं. आता मी स्वतः 40शी क्रॉस केली आहे. माझ्या मुली हायस्कूलमध्ये गेल्या आहेत. घरात स्वयंपाक बनवायला बाई आहे. आता मलाही थोडासा वेळ मिळतोय आरशात पाहायला आणि थोडीफार लिपस्टिक लावायला. ऑफिसमधल्या 25शी 30शीतल्या मुली हळूच मला विचारतात, किती छान मेंटेन करता मॅडम तुम्ही, कसे हो जमते तुम्हाला?
तिशीत असणाऱ्या इराची होणारी ती धावपळ, मुलीसाठी होणारी तिची ती तगमग आणि मग तीही हळूच विचारते, मला काय मॅडम, तुम्ही खूप धन्य आहात. सगळे काही जिथल्या तिथे कसे जमते हो तुम्हाला? मग आता मी पण हळूच स्मितहास्य देऊन म्हणते, अगं सगळं करून झालंय आमचं. पण यावर मी थांबत नाही. मी सांगते इराला, तू नको चाळीशीची वाट पाहूस, आत्ताच ठेव एक बाई सकाळच्या मदतीला आणि शिकून घे काम विभागातून करायला. कर्तव्याला कधीही मागे हटू नकोस आणि स्वतःहून जबाबदारी घ्यायला कधीही घाबरू नकोस. सगळ्या गोष्टीतून सामोरे जायला निसर्गानेच शक्ती दिली आहे स्त्रीला. केस काळे असताना आणि कोमल त्वचा असताना शिक आरशात पाहायला स्वतःला, नाहीतर काळे केस कधी पांढरे झाले कळणारही नाही तुम्हाला. तू तरी चाळीशी झाल्यावर म्हणू नकोस नव्या पिढीला की अगं सगळं करून झालंय आमचं. मी हेही सांगेन तुला की कुठेतरी सुरुवात केलीच पाहिजे बदलायला, कुठेतरी सुरुवात केलीच पाहिजे बदलायला, कुठेतरी सुरुवात केलीच पाहिजे बदलायला. खरंच किती सुंदर आहे ना ही कविता, सर्व बाहेर काम करणाऱ्या स्त्रियांसाठीची. कवयित्रीचे नाव मला माहिती नाही, पण खरंच प्रत्येक स्त्रीच्या मनातील विचार या कवितेत मांडला आहे. खरंच खूप खूप धन्यवाद मॅडम तुम्हाला.